नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा एकोणीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेमध्ये चक्रीवादळ तीव्र होऊन या चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ह्या वेळेला बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तर ह्या वेळेमध्ये महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागात जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालचा उपसागर ते भारताची पूर्व किनारपट्टी या भागामध्ये येत्या काही तासामध्ये चक्रीवादळ तीव्र होणार आहे. तर या चक्रीवादळाचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तसेच अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टीवर आदळत आहे. त्यामुळे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागातही आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात जोरदार, काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज तारीख एकोणीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा हवामान अंदाज आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा सायंकाळपासून केरळ, तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक राज्याचा पश्चिमी परिसर, आंध्र प्रदेश या भागात मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे कर्नाटक, गोवा राज्यात किनारपट्टीच्या भागात जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल आणि रायपूर, कोरबा या भागामध्ये ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाजा कोकण विभाग, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भाचा काही परिसर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम हलका पाऊस सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, बंडा, आंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, धामणे तसेच कानाकुंभी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, औरसवेंगुळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
तसे गोवा राज्याचा परिसर वालपोई, गव्हाली, बडला, अलगोटे, रामणघागरा, गुंजी, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाजा सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगाव, पट्टेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे सायंकाळपासून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, गारगोटी, कडेगाव तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा तुफान पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात सायंकाळपासून ढगाळ स्थितीत तर काही भागामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सोलापूर, सांगलीलाही बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, मार्ग, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, खेड, चाकदेव, उसटफोर्ट, महाबळेश्वर, महाड, वर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे सायंकाळपासून. तर पुणे जिल्ह्याकडे लवासा, जिटे, व्याले या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे कोकण विभागातील आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी सायंकाळपासून ढगाळ स्थिती राहून रिमझिम पावसाचा अंदाज राहील. मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर या बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. धुळे जिल्ह्यामध्ये उत्तर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळपासून राहील. जसे चिमठाणे, नांद्राणे, शिरपूर, सुले, सांगवी, वडकी, असोल, खेटिया या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. घोडी, इसाले तसेच चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर मुसळधार पावसाचा अंदाज जळगाव आणि धुळे जिल्ह्याच्या काही भागात राहील. अंमळनेर, धरणगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच भोवड, पाऊरला जोरदार स्वरूपात राहील आणि भडगाव, पाचोरा इकडे हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड इकडे हलका मध्यम राहील. तर धाराशिवलाही बहुतांश ठिकाणी आणि लातूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसे लातूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाजा अहमदपूर, राणीसावरगाव या भागात जोरदार स्वरूपात राहील. देगलूर रुद्रलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कौठा, कंधार, लोहा, गंगाखेड, पालम, बुजुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज परभणी जिल्ह्याच्या या भागात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. तर नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे सायंकाळपासून पावसाचा अंदाज. खोंडलवाडी, धर्माबाद, पेट्टू, उमरी, बैसना, शिवानी जोली, भोकर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच तमसा, हिमायतनगर, उम उमरखेड, ढाकणी या भागात जोरदार स्वरूपात राहील. आसपासच्या भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला, बसमत, पूर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली, कळमनुरी, औंध, इनापूर महागाव, माहूर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिठाट, मालेगाव, परतूर, महसूल इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगरुळपीर, करजनाखेडा इकडे हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगावला जोरदार स्वरूपात राहील. तसेच बीबी, लोणार, मेहकर इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज. भापूर, डोंगाव, मेहकर, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, केलवड, बुलढाणा जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पिंपरी गवली, मोटाला तसेच बाबरगाव, दिघी, नांदुर्णा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोटला हलका मध्यम राहील. तसेच हिरवाखेड, टेलरा, जळगाव जमन, पलसी, अलोड अडोल बुद्रुक तसेच खामगाव, शेवगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. परतूर, महसूलही जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटबोरी, खुदनापूर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. तसे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. तर गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज राहील. जसे धनोरा, मुरमगाव, नाटीचौक, चुरमारा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोटले जोरदार पावसाचा अंदाज गडचिरोली जिल्ह्याकडे असणार आहे. तसे गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोंदिया, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा या भागात जोरदार स्वरूपात राहील. तसे बहुतांश ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज सायंकाळपासून बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर रात्रीच्या दरम्यान कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगडचा काही परिसर, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा पश्चिमी परिसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे सोलापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस रात्रीच्या दरम्यान राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागातही ढगाळ स्थिती राहील. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागातही मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार ढगाळ स्थिती राहील रात्रीच्या दरम्यान. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव ढगाळ स्थिती राहील. नांदेड भागाला या आणि यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोली आणि वाशिमलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बुलढाणाला ढगाळ स्थिती राहील. अकोला या भागातही ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तसे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज गडचिरोली, भंडारा आणि नागपूर या जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाचा अंदाज अतिवृष्टीसारखा कापसी आणि पंकजनूर आसपासच्या भागात जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस असणार आहे. आणि भामरागड, येरवाडा, पाराकोट, पासेवाडा, सुंदरा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. तर गडचिरोली जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दिघुरी, किमटेमेदा, कुरखेडा, बलेटोला, मार्कासा तुफान पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साकोरी, आमगाव तसेच तुमसर, तिवरा, चांगझरी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. तर भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगळी, अकोला, घोटी, खरबसर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा, यवतमाळकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई या भागात अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तसे महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. जसे सांगली, सोलापूर, सातारा या भागात, पुणे, अहिल्यानगरच्या भागातही ढगाळ स्थिती राहील. पालघर, नाशिकलाही ढगाळ वातावरण राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, धाराशिव इकडे ढगाळ वातावरण राहील. नांदेड भागाला इकडे ढगाळ स्थिती राहील. हिंगोली, वाशिमलाही ढगाळ वातावरण राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही ढगाळ वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. तर पावसाची शक्यताही नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर, यवतमाळ या भागात असून गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मात्र अतिवृष्टीसारखा पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त राहील? सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, रायगड, कोल्हापूर, सांगली, साताऱ्याचा पश्चिमी परिसर या भागात ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच विदर्भातील भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती राहील. पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक पश्चिम भागात हलका मध्यम पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार इकडे ढगाळ स्थिती राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे उत्तर भागात ढगाळ स्थिती राहील. जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. जबरदस्त पावसाचा अंदाजा गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याचा काही परिसर, भंडारा या भागात तुफान पावसाचा अंदाजा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.